नमस्कार मंडळी, मी राणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या रावी स्मार्ट कॉर्नर या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर व्हिडिओ थोडा फास्ट केलेला आहे कारण खूप मोठा होत होता. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे माझे साडी कलेक्शन नम भाग टू. तर मी पहिला भाग एक अपलोड केलेला आहे एक व्हिडिओ सिल्क साड्यांचा. तर हा आहे साध्या साड्या ज्या पार्टीवेअर साडी आहे तशा प्रकारच्या. तर चला मी स सगळ्यात आवडती साडी जी आहे ती मी तुम्हाला दाखवणार आहे. तर ही आहे मरूम कलर, चॉकलेटी कलर आणि ही साडी खूप सुंदर आहे. तर बघू शकता मस्त कलर आहे, पूर्ण प्लेन साडी आहे. तर घेताना साड्या अशा कलरफुल साड्या घ्याव्यात, कारण ज्या आपल्याला शोभून दिसेल अशा प्रकारच्या साड्या घेत जाव्यात. आणि अशा कलर फेंट कलर जे असतात ना ते सावळ्या मुलींना छान वाटतात आणि डार्क कलर जे आहे ते गोऱ्या मुलींना खूप छान वाटतात. तर माझ्याकडे डार्क कलरच्या साड्या बऱ्याच आहेत आणि मी शक्यतो डार्क कलरच घेत असते. जर फेंट कलर जरी आवडला तरी पण घेते मी तो पण. तर बघू शकता ब्लाऊजसुद्धा खूप सुंदर आहे या साडीचा आणि साडी अप्रतिम आहे. या साडीची किंमत आहे दीड हजार रुपये, कारण पार्टीवेअर साडी आहे, आतमध्ये एकदम प्लेन आहे पण तरी पण अशी चमकी वगैरे काय म्हणतात ना तशा प्रकारची आहे. बॉर्डर खूप सुंदर आहे या साडीची, ब्लाऊजसुद्धा छान आहे आणि घातल्यावरती बघू शकता तुम्ही अशा प्रकारे वाटेल ती. मस्त साडी आहे. जर तुम्हाला घ्यायची असेल तर नक्कीच या साडीचा स्क्रीनशॉट काढून घ्या, कारण ही साडी सगळीकडे अवेलेबल आहे, कारण मी बऱ्याच दुकानामध्ये बघितलेली आहे. तर ही साडी मी गावी घेतलेली होती दिवाळीसाठी, म्हणजे माहेरी गेली तेव्हा आईने घेतलेली ही साडी मला. तर बघू शकता हे काठ जो आहे, पदर जो आहे त्याला गोंडे वगैरे आहेत आणि छान वाटतात असे गोंडे आजकाल सगळ्या साड्यांना भेटतात. कडकमधल्या जरी असल्या आणि साध्या असल्या तरी सगळ्यांनाच गोंडे असतात आजकाल आणि छान वाटतात ते. तर माझी दुसरी नंबरची साडी आहे तर अशा प्रकारची. तर मी अशा प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये साड्या ठेवत असते, जेणेकरून त्या खराब होणार नाही, धूळ वगैरे बसणार नाही, कारण आपण कपाट कायमच उघडत असतो, त्यामुळे साड्यावरती नाही कसं म्हणजे खराब वगैरे होण्याची भीती असते. त्यामुळे मी पिशव्यांमध्ये अशी चेन लावून पॅक करून ठेवते. तर जो ब्लाऊज दाखवला आहे तो गावाकडे शिवलेला आहे आणि एकदम डिझायनर ब्लाऊज आहे, तरी पण किंमत त्या ब्लाऊजची शिलाई आहे दोनशे रुपये. आणि साडी एकदम सॉफ्ट आहे, तरीचा पदर बघू शकता साडीसारखाच आहे, आतमध्ये डिझाईन वगैरे सेम आहे, फक्त काठावरती गोंडे वगैरे लावलेले आहेत आणि मस्त आहे. घातल्यावरती अशा प्रकारे दिसेल, छान आहे, मस्त साडी आहे, एकदम चोपून बसणारी आहे. आणि जर तुम्हाला घ्यायची असेल तर असं ग म्हणजे अशा प्रकारच्या साड्या घ्या, कारण घरकामामध्ये सुद्धा म्हणजे घालू शकता किंवा असं काही फंक्शन वगैरे असेल, छोटं छोटं फंक्शन, त्यामध्ये सुद्धा अशा प्रकारच्या साड्या तुम्ही घालू शकता. तर पुढची साडी माझी आहे हिरव्या कलरची आणि खूप सुंदर साडी आहे, सिल्क टाईप आहे, खूप छान आहे, मला प्रचंड आवडते ही साडी. तर बघू शकता अशा प्रकारची डिझाईन आहे, बॉर्डर पण छोटीच आहे, गोंडे पण आहेत पदरावरती ते साईडला आणि मस्त आहे साडीसुद्धा. तर बघू शकता पदर पण छान आहे मस्त खड्यांचा.
तर अशा प्रकारे साडी आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही सुद्धा साडी मला नक्कीच कळवा आणि आपले ब्लॉग बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण माझ्या चॅनलवरती तुम्हाला बघायला भेटणार आहे साडे दहा वाजता सकाळी रोज एक व्हिडिओ. तो काहीही असो, मग रिलेट म्हणजे जे घरचं मी डेली रुटीन पण असू शकतं. डेली रुटीन तर शक्यतो करेल किंवा म्हणजे हो जसं शक्य होईल तसं मी टाकणार आहे किंवा काही असो दुसरं. तर साडेदहाला रोज सकाळी चॅनलवरती व्हिडिओ येत जाईल. तर त्यानंतर जी साडी आहे ही मिस्टरांनी मला घेतलेली होती एका दिवाळीसाठी, म्हणजे मी न सांगताच घेऊन आलेले होते. आणि ही साडी आहे बाराशे रुपयाची. तर एकदम अशी कागदासारखी साडी आहे, मस्त आहे, घातल्यावरती छान वाटते. त्यानंतरची पुढची साडी आहे ब्ल्यू कलर, मस्त साडी आहे. या साडीचे काठ बघू शकता किती छान आहेत आणि मला खूप आवडते ही साडी. ही पण मी माहेरी घेतलेली आहे, जेव्हा श्रव्या झाली होती ना तेव्हा मी माहेरी गेलेली ना तेव्हा घेतलेली आहे साडी. आणि ब्लाऊज बघा खूप छान शिवलेला आहे, गावी शिवलेला आहे, डिझायनर ब्लाऊज आहे, दोनशे रुपये शिलाई फक्त. आणि बाही तर खूप छान शिवलेली आहे, अशी डिझाईन केलेली आहे मी बाहीवरती. आणि या साडीचे काठ खूप सुंदर आहेत. तर कशी वाटली ही पण साडी नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर अशा प्रकारे आहे, गोंडे आहेत प-, पदरावरती सुद्धा आणि एकदम पातळ आहे, जॉर्जेट आहे साडी. हिची किंमत होती आठशे रुपये. घातल्यावरती खूप छान वाटते, मस्त आहे साडीसुद्धा, एकदम छान चोपून बसते आणि फंक्शनमध्ये, छोट्या छोट्या फंक्शनमध्ये तुम्ही घालू शकता अशा प्रकारच्या साड्या आहेत ह्या. म्हणजे भारी कापडातल्या साड्या आहेत, त्यांचं जे फॅब्रिक आहे ते खूप सुंदर आहे आणि जास्त हलक्या पण नाही. आणि साडी जर तुम्ही म्हणताल तर ही एकदम साधी वाटते, पण या साडीची किंमत जी आहे ही अकराशे रुपये साडी आहे आणि खूप सुंदर आहे, एकदम मऊ आहे, एकदम मऊ सुताची साडी आहे. काठ एकदम शॉर्ट, एकदम छोटा आहे आणि पूर्ण एक से एकसारखीच आहे. घातल्यावरती अशा प्रकारे दिसते. मस्त साडी आहे ही सुद्धा. अजून बऱ्याच आहेत पण सध्या आता मी एवढ्याच दाखवलेल्या आहे तुम्हाला, कारण जसं शक्य होईल तसं दाखवेल किंवा मग एवढंच ठीक आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक शेअर करा.